दादा, दुसरा व्हिडिओ नीट चालतोय का बघा.
राम आणि कृष्ण हे थोतांड आहे. मी रामाला आणि कृष्णाला मानणार नाही, सांगितलंच गेलं. अ, काय मानायचं कारण नाही रामाला आणि कृष्णाला. रामासारखा नवरा काही परवडत नाही. सात महिन्याच्या गरोदर सीतामाईला जो जंगलात सोडून देतो असा नवरा कुणाला चालेल जो गरोदर बायकोला जंगलात सोडून देईल? अहो राम राम, चौदा वर्ष मी इकडं लंकेत असताना तुम्ही पण तिकडं जंगलात शबरीसोबत उष्टे बोरं खात फिरतच होतात की. हा? मग तुमचं काही कुठं हमने तुमको देखा तुमने हमको देखा, रामराव कुछ हुआ की नहीं?
राम की बात हो गई, अभी काम की बात करो. ते जय श्रीराम म्हणतात ना, मी त्यांना हरामखोरपणा म्हणतोय. ते जय श्रीराम म्हणतात ना, मी त्यांना हरामखोरपणा म्हणतोय. आणि हेच तर आमचं hindutva आहे. राम की बात हो गई, अभी काम की बात करो. ते जय श्रीराम म्हणतात ना, मी त्यांना हरामखोरपणा म्हणतोय. ते जय श्रीराम म्हणतात ना, मी त्यांना हरामखोरपणा म्हणतोय. आणि हेच तर आमचं hindutva आहे.
या कोमटरावांचं विधान ऐकलं का? जे जय श्रीराम म्हणतात त्यांना हे हरामखोर म्हणतात. विचार करा, वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव काय बोलत आहेत. खरं तर भारतीय जनता पक्ष आणि शिंदे सेनेने याचं चोख उत्तर यांना द्यायला पाहिजे. मात्र सद्गुण विकृतीनं पछाडलेले हे दोन्ही पक्ष आणि यांचे कार्यकर्ते मूग गिळून गप्प बसतात आणि कोमटरावांचे सोशल मीडियावर उच्छाद मांडणारे कार्यकर्ते आणि समर्थक घाणेरड्या भाषेमध्ये बोलत बसतात. प्रभू श्रीरामांच्या नावाने जो कोणी टाहो करतो, जो कोणी ऊर बडवतो ना, त्याचं वाटोळं निश्चितच आहे. तीच गत आज कोमटरावांची झालेली आहे. ज्या प्रभू श्रीरामाचं नाव दगडावर लिहिलं गेलं होतं आणि तो दगड सुद्धा पाण्यावर तरला, त्या प्रभू श्रीरामांचं नाव घेणाऱ्यांना हे हरामखोर म्हणतात. हरामखोर ह्या शब्दाचा अर्थ तरी यांना माहीत असेल का? यांना मुस्लिमांची मतं पाहिजेत. अहो घ्या ना मुस्लिमांची मतं, आम्ही कुठं नकार देतोय तुम्हाला? तुम्ही इथून पुढे मिशा कापून दाढ्या वाढवून हिंडा ना. रामाचं नाव घेणाऱ्याला हरामखोर म्हणण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला हो? आणि तुम्ही जर रामाचं नाव घेणाऱ्याला हरामखोर म्हणणार असाल तर तुम्हाला काय म्हणायचं? कमरेचं सोडून डोक्याला बांधून हिंडताय तुम्ही. तुम्हाला ना धर्म कळतो, ना शास्त्र कळतं, ना तुम्हाला नीती कळते, ना संस्कार कळतात. आचार भ्रष्टी सदा कष्टी असं तुमचं आचरण आहे. तुमच्यासारख्या दळभद्री नेत्यांमुळेच मुघलांनी या देशावर राज्य केलं. तुम्ही तुमच्या सभेमध्ये सांगताना माझ्याकडे तुम्हाला द्यायला काहीच नाही, ते तंतोतंत खरं आहे. तुमच्याकडे कोणालाच द्यायला काहीच नाही. तुम्ही वैचारिक दरिद्री आहात. आश्चर्य या गोष्टीचं वाटतं मित्रांनो, प्रभू श्रीरामांचं नाव घेणाऱ्यांना हे हरामखोर म्हणतात तरी सुद्धा आपल्या समाजातले काही दळभद्री हिंदू यांनाच मतदान करतात.
कपाळ करंटेपणा म्हणतात तो यालाच. स्वर्गीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून एक खूप मोठी चूक झाली. प्रभू श्रीरामांचं नाव घेणाऱ्याला हरामखोर म्हणणाऱ्या निर्लज्ज माणसाच्या हातामध्ये त्यांनी सेना सोपवली होती. या निर्लज्ज माणसापेक्षा राजसाहेब ठाकरे शंभर पटीनं चांगलेत. किमान राजसाहेब ठाकरे हे या कोमटरावांसारखी उघड उघड हिंदू धर्माची टिंगलटवाळी तरी करत नाहीत. तुम्हाला कदाचित हा प्रश्न पडू शकतो की अचानक हा मुद्दा कसा काय? मित्रांनो, अचानक हा मुद्दा नाही आलेला. अनेक वेळा यांचं हे विकृत विधान कानांवर पडलेलं आहे आणि त्यामुळे मनातून खूप दिवसांपासून राग होता, तो व्यक्त करावाच लागणार आहे. यांचं पोरग ते पेंग्विन विठ्ठलाची महापूजा सुरू असताना धूप आणि अगरबत्ती सहन होत नाही, हवनाचा धूर यांना सहन होत नाही, म्हणून महापूजेतून उठून हे मर्सिडीज बेबी गाडीत जाऊन बसलं. इतकी यांची हिंदू धर्मावर श्रद्धा आणि निष्ठा. बरोबरच आहे. बापच जर रामाचं नाव घेणाऱ्यांना हरामखोर म्हणणार असेल, अवलाद तशीच निपजणार ना. आरतीचं तबक ज्या माणसाला व्यवस्थित हातात धरता येत नाही तो माणूस हिंदुत्वाच्या गप्पा करतो. आजवर भाषण करत असताना हे सुरुवात करायचे ना, माझ्या तमाम हिंदू मातांनो, बंधूंनो आणि भगिनींनो, अशी सुरुवात आता यांनी करू नये. यांनी सुरुवात कशी करावी? माझ्या तमाम हरामखोर मातांनो, बंधूंनो आणि भगिनींनो. त्याचं कारण असं आहे की हिंदू प्रभू श्रीरामाचं नाव अखेरच्या श्वासापर्यंत घेणारच, कारण जो राम का नहीं वो किसी काम का नहीं. हा प्रत्येक सभेमध्ये, प्रत्येक भाषणामध्ये रडारड करतो, माझा बाप चोरला, पक्ष चोरला, चिन्ह चोरलं. करेक्ट केलेले. शिंदे साहेबांनी काहीही चूक केलेलं नाहीये. शिंदे साहेब करेक्ट आहेत. रामाचं नाव घेणाऱ्यांना हरामखोर म्हणणाऱ्याकडून वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची हिंदुत्ववादी संघटना योग्य हातामध्ये आहे. मध्यंतरी सोशल मीडियावर एक व्हिडिओ खूप व्हायरल झाला होता, ज्यामध्ये काही लांडे लोक खजूर चाटून बाजूला काढत होते आणि तेच लांड्यांनी चाटलेले खजूर बाजारामध्ये विकले जात होते. कदाचित याच चाटलेल्या खजुरांची आवक मातोश्री दोन या मदरशावर वाढली असणार, म्हणूनच रामाचं नाव घेणाऱ्यांना हरामखोर म्हणण्याची दुर्बुद्धी यांना झाली असेल. हे आपल्या भाषणातून कोणालाही काहीही बोलतात. रामाचं नाव घेणाऱ्यांना हरामखोर, DEVENDRA FADANVIS यांना कलंक, नीच, फडतूस. हे स्वतः काय आहेत? हे म्हणतात आम्हाला मंदिरामध्ये घंटा वाजवणारा हिंदू नकोय, अतिरेक्यांना बडवणारा हिंदू पाहिजे. बरोबर आहे. यांची स्वतःची लायकी आणि पात्रता काय आहे? अहो, यांनी जाहीर मुलाखतीमध्ये स्वतःच सांगितलं होतं ना, डास कसा मारायचा असा मला प्रश्न पडलेला होता, डास मारण्याची क्षमता सुद्धा माझ्यात नव्हती. विचार करा मित्रांनो, ज्या माणसाला डास कसा मारावा हा प्रश्न पडतो, तो म्हणतो की अतिरेक्यांना मारणारा हिंदू मला पाहिजे. कमाल आहे. काल परवाच हे रामटेकमध्ये गेले होते आणि तिथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नव्या पुतळाचं अनावरण करून आले आणि हे भाषण करताना तिथे बोलले की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं अनावरण करण्याचं सौभाग्य मला लाभलं. खरं तर हे महाराष्ट्राचं दुर्भाग्य आहे. रामाचं नाव घेणाऱ्याला हरामखोर म्हणणाऱ्या या उर्मटरावांचा तुम्हाला कधीच राग येत नाही का हो? तुम्हाला कधीच व्यक्त व्हावं वाटत नाही का? की भीती वाटते? ज्याप्रमाणे त्या माजी मर्चंट नेव्हीमधल्या अधिकाऱ्याचा डोळा फोडण्यात आला होता तसा तुमचा फोडला जाईल. एखादी घटना एखाद्या वेळेसच होऊ शकते, मात्र रामाच्या नावाने जर तुम्ही बंड पुकारलं तर कोणाचीच हिंमत होणार नाही. आणि लक्षात ठेवा, प्रभू श्री रामांसाठी जर तुम्ही लढत असाल, त्या नावासाठी जर तुमचा लढा असेल आणि जर तुमच्या अंगावर कोणी धावून आला तर तो हिंदू निश्चितच नसणार. कोमटरावांची जी काही सेना सध्या आहे ना, ती सेना भगवी सेना अजिबातच नाही, ती हिरवी सेना आहे, ती पिवळी सेना आहे. शरद पवार यांनी पोसलेल्या काही पिवळ्या पुस्तक लिहिणाऱ्यांनी इतिहास लिहिण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे तो इतिहास सुद्धा पिवळा इतिहास गणला गेलाय. हे लोक भाषण करत असताना घशाच्या नसा ताणून ताणून सांगतात छत्रपती शिवाजी महाराज सेक्युलर होते, सर्व धर्म समभाव जपणारे होते. अरे मूर्खांनो, जर छत्रपती शिवराय सेक्युलर होते, सर्व धर्म समभाव जपणारे होते, तर मग ते लढाया कोणाविरुद्ध लढत होते? छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल बोलत असताना हे काही पिवळे इतिहासकार, छपरी इतिहासकार, दळभद्री करंटे इतिहासकार, अर्थात हे स्वयंघोषित इतिहासकार आहेत, हे सांगतात छत्रपती शिवाजी महाराज यांचे बारा अंगरक्षक हे यवनी होते, मुसलमान होते. कान फटात वाजवायच्या ह्यांच्या. आता कनाकन एक व्हिडिओ सादर करणार आहोत ज्यामध्ये यांच्या सेक्युलरिझमचा बुरखा टारा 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 फाडला नाही तर काय नाव राहिलं बॉस. हे म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सागरी आरमाराचा प्रमुख दौलत खान होता. अरे दौलत खान होता तर मग काय कान्होजी आंग्रे गोट्या खेळत होते का जितेंद्र आव्हाडच्या भाषेत? या स्वयंघोषित छपरी पिवळ्या इतिहासकारांनी जो घाणेरडा इतिहास लिहून ठेवलेला आहे ना, तो पुसून आता स्वच्छ इतिहास लोकांसमोर मांडण्याची वेळ आलेली आहे मित्रांनो. कोमटरावांसारख्यांनी जो समाजामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल गैरसमज पसरवलेला आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे सेक्युलर होते, सर्व धर्म समभाव मांडणारे होते, आणि त्यांच्या सैन्यामध्ये बरेचसे मुसलमान देखील होते. हे जे थोतांड या लोकांनी पसरवलेलं आहे हे आम्ही दूर करण्याचा प्रयत्न एका व्हिडिओमधून करणार आहोत. व्हिडिओ जर तुम्हाला आवर्जून बघायचा असेल तर कमेंटमध्ये जय शिवराय लिहायला अजिबात विसरू नका मित्रांनो. प्रभू श्रीरामांचं नाव घेणाऱ्यांना हरामखोर म्हणणाऱ्या कोमटरावांना इथेच आत्ताच ताबडतोब उत्तर देऊन टाका तुमच्या कमेंटमधून. जय श्रीराम लिहा आणि हाना दोन जोडे. यानंतर पुन्हा कधीच रामाचं नाव घेणाऱ्यांना हरामखोर म्हणण्याची हिंमत या कोमटरावाची झाली नाही पाहिजे, अशा कमेंट्स करा मित्रांनो. काही होत नाही, कोणी कोणाला मारत नाही, प्रभू श्री राम आपल्या सोबत आहेत. तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. कोमटरावांसारख्यांसाठीच प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच हे नवं यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा मित्रांनो आणि हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलचे धर्म आणि शास्त्र यांवरचे सुंदर माहिती असलेले व्हिडिओज नक्की बघा. म्हणजे उद्धटरावांसारख्यांना चोख उत्तरं द्यायला आपली माहिती कमी पडणार नाही. ही माहिती स्वतः सुद्धा जाणून घ्या, तुमच्या पुढच्या पिढीपर्यंत सुद्धा पोहोचवा, ही काळाची गरज झालेली आहे. योगी आदित्यनाथ यांनी यूपी मध्ये नारा दिलेला आहे, एकजूट रहोगे तो बचोगे, बटोगे तो कटोगे. आणि ही खरंच वेळ येऊन ठेपलेली आहे. भारतामधले अनेक राज्य मुस्लिम बहुल झालेले आहेत. महाराष्ट्राला सुद्धा जर असंच करायचं असेल तर या प्रभू श्रीरामांचं नाव घेणाऱ्याला हरामखोर म्हणणाऱ्याला मतदान करा, अन्यथा यांना राजकारणातून हद्दपार करून टाका. हिंदूंची एकजूट हेच हिंदूंचं अस्तित्व. तेव्हा धर्म आणि शास्त्र, संस्कृती आणि संस्कार यांचा प्रसार आणि प्रचार करणाऱ्या हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. मोठ्या प्रमाणावर हिंदू प्रपंचच्या धर्माच्या प्रसार आणि प्रचाराच्या मोहिमेमध्ये सहभागी व्हा. चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा आणि जास्तीत जास्त प्रमाणात सबस्क्राईब करून आपल्या मित्र परिचितांना सुद्धा हिंदू प्रपंचशी जोडण्यासाठी आग्रह करा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. संताप अजूनही संपलेला नाहीये, अनावर झालेलाच आहे. तेव्हा पुन्हा एकदा विनंती, प्रभू श्रीरामांचं नाव घेणाऱ्याला हरामखोर म्हणणाऱ्याला दोन जोडे कमेंटमध्ये नक्की मारा मित्रांनो. आमचा कमेंट बॉक्स उतावीळ झालाय तुमच्या प्रतिक्रियांसाठी, तेव्हा पटापट प्रतिक्रिया द्यायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय श्रीराम.